नमस्कार महिला भगिनींनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज म्हणजेच 10 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या महिला व बालविकास भरतीचा पेपर हा पहा झालेला आहे. तर सर्वात प्रथम पहा, ज्या विद्यार्थिनींनी मला प्रश्न पाठवलेले आहेत त्यांचं मनापासून स्वागत करतो. तर पहा, सकाळच्या शिफ्टमध्ये जेवढे काही प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आज आपण पाहणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा, कोणकोणते प्रश्न विचारण्यात आले होते. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा होता, कालडी हे जन्मस्थान खालीलपैकी कोणाचे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक 1, आदिशंकराचार्य यांचं पहा कालडी हे जन्मस्थान होते. पुढचा प्रश्न पहा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, सन 1969मध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची स्थापना करण्यात आलेली आहे. तर हे उद्यान पहा मुंबई या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न होता, गुरु गोपीकृष्ण हे कोणत्या नृत्य प्रकाराचे उस्ताद होते? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक 2, कथक. तर गुरु गोपीकृष्ण हे कथक या नृत्य प्रकाराचे उस्ताद होते. पुढचा प्रश्न असा होता, 2011च्या जनगणनेनुसार भारताचा वार्षिक लोकसंख्या वाढीचा दर किती होता, म्हणजे किती टक्के होता, असा प्रश्न विचारण्यात आला होता. तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक 3, 1.64% इतका होता. पुढचा प्रश्न आहे, अंदमान समुद्र व जावा समुद्र यांना जोडणाऱ्या समुद्रधुनीचे नाव सांगायचे होते. तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक 2, मलाका समुद्रधुनी. कोणता आहे? मलाका समुद्रधुनी हे अंदमान समुद्र व जावा समुद्र यांना जोडणाऱ्या सामुद्रधुनीचे नाव आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, पहिली भूविकास बँक ही कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात आली? तर कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात आलेली आहे? तर ते ऑप्शन क्रमांक 3, पंजाब. तर पंजाब या राज्यामध्ये पहिली भूविकास बँक ही स्थापन करण्यात आलेली होती. पुढील प्रश्न असा होता पहा, अशोक पंडित हे कोणत्या क्षेत्रात त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी ओळखले जातात? तर पहा, अशोक पंडित हे जो खेळाडू आहे तर तो शूटिंग, कोणत्या शूटिंग या खेळाशी संबंधित आहे किंवा ओळखले जाते.
पुढचा प्रश्न असा होता पहा, ताडोबा व्याघ्र प्रकल्पाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर ताडोबा व्याघ्र प्रकल्पाची स्थापना पहा सन 1955मध्ये करण्यात आलेली आहे. तर हे ताडोबा व्याघ्र प्रकल्प पहा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर तो चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न असा होता पहा, मुद्राचा फुल फॉर्म काय आहे? तर ते तुम्हाला सांगायचा होता. तर मुद्राचा फुल फॉर्म पहा micro units development and refinance agency असा मुद्राचा फुल फॉर्म होता. पुढचा प्रश्न पहा, मुलीची पहिली शाळा केव्हा स्थापन करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर तो पहा ऑप्शन क्रमांक 1, 1 जानेवारी सन 1848मध्ये पुणे ठिकाणी भिंडेवाड्यामध्ये मुलीची पहिली शाळा स्थापन करण्यात आलेली होती. मराठी व्याकरणामध्ये पाहिलं तर पहा काय काय विचारण्यात आले होते. उभयान्वयी अव्यय समासावर प्रश्न विचारण्यात आला होता, प्रयोग होता, समानार्थी शब्द होता, विरोधार्थी शब्दावर प्रश्न विचारण्यात आले होते, परिच्छेदवर पहा 5 प्रश्न विचारण्यात आले होते, तसेच वाक्याचा प्रकार यावर प्रश्न विचारण्यात आला होता. तर पहा इंग्लिशमध्ये कोणकोणते विचारण्यात आला होता. पॅराजंबलवर प्रश्न विचारण्यात आला होता, स्पॉट the error यावर प्रश्न विचारण्यात आला होता, टेन्सवर विचारण्यात आला होता, फिल इन the blanks यावर प्रश्न विचारण्यात आला होता, सिनॉनियम्स यावर प्रश्न विचारण्यात आला होता, अँटोनियम्स यावर प्रश्न विचारण्यात आलेला होता. पुढचा आहे पहा प्रोव्हर्ब्स यावर प्रश्न विचारण्यात आले होते, एडियम्स यावर प्रश्न विचारण्यात आला होता आणि पॅरेग्राफ यावर प्रश्न विचारण्यात आलेले होते. तर पहा महिला भगिनींनो, तुम्हाला कशा प्रकारे प्रश्न परीक्षेमध्ये विचारत आहे TCS, त्या प्रकारे तुम्ही अभ्यास करायचा आहे.